Prashant कोरटकरचे नागपुरातील सत्ताधाऱ्यांशी संबंध आहेत. माजी गृहमंत्री Anil Deshmukh हा आरोप केला. कुणीही असो, चुकीचं वागणाऱ्यांवर कारवाई होणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हे विधान केलंय. प्रशांत कोरटकरचे नागपुरातील सत्ताधाऱ्यांशी संबंध असल्याचा आरोप यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केला होता. तर प्रशांत कोरटकरला कोण वाचवतंय असा सवालही त्यांनी उपस्थित केला. त्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली. कुणीही असो, चुकीचं वागणाऱ्यावर कारवाई केली जाणार असल्याचं विधान अजित पवारांनी केलं.
कोरटकर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, अशा या प्रशांत कोरटकरला कोण वाचवत आहे? नागपुरांचे अनेक लोकांची त्यांच्याशी संबंध आहे, ते सध्या सत्तेमध्ये आहे. त्याच्यामुळे प्रशांत कोरटकरला लवकरात लवकर पोलिसांनी पकडलं पाहिजे आणि कोल्हापूरचे पोलीस जेव्हा नागपूरला येतात त्याला सुद्धा आपल्या नागपूरच्या पोलिसांनी सहकार्य केलं पाहिजे.
पोलीस पोलीस यंत्रणेचं काम करतायत. कधी कधी एखादी गोष्ट पकडण्याच्या करता वेळ लागतो, परंतु ते मुद्दाम कुणी प्रयत्न करता अशातला भाग नाही. आजपर्यंत कुठल्याही न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला नाही आहे आणि त्याच्यामुळं जे काही चुकीचं वागत असतील ते कुठल्या गटाचे, तटाचे, पक्षाचे कोणी असू द्या, त्यांच्यावर कारवाई संविधानाच्या, कायद्याच्या आणि नियमाच्या ह्या सगळ्या जो काही त्याचा हे आहे त्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी घेतो.